राज्यात पुन्हा एकदा राजकीय बदलाचे वारे वाहत असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांची राज्याच्या राजकारणातून उचलबांगडी करायची ठरवली आहे का, असे चित्र निर्माण झालेले आहे. आज देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे समोरासमोर आले आणि बोलले सुद्धा, परंतु शिंदे मात्र बोललेच नाहीत. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज रोज नवनवीन रोज नवीन शेतीविषयी आणि राज्यातील राजकारणाविषयी आपणाला बातम्या बघायला मिळतील. आपण बातमीपत्रास सुरुवात करूया. पहिली बातमी आहे, भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा, शपथ घ्या, बटेंगे नाही कटेंगे नाही, फुटेंगे तर अजिबातच नाही. उद्धव ठाकरे यांचं मुंबईत जोशपूर्ण मार्गदर्शन, शिवसैनिक झाला रिचार्ज. सुनील राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य मेळावा मुलुंडमध्ये आयोजित केला होता. लाडक्या बहिणींच्या पदरी निराशाच, लाडक्या जनतेवरही करांचा बोजा. राज्याचा अर्थसंकल्प अजित पवारांनी आज सादर केला. महागड्या झाल्या कार, तसेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये सुद्धा मिळाले नाहीत. लाडक्या बहिणी नाराज. ठाणे महानगरपालिकेची स्वस्त घरे एकनाथ शिंदेंच्या घरगड्यांना, सात जण लाभार्थी रस्ता रुंदीकरणात बाधित असल्याचे दाखवत ताबाही दिला. प्रकल्प बाधित दाखवून खोटी कागदपत्रे शिंदेंच्या माणसांनी दिली. खंडणीचे पैसे कोणाला पोचवले जातात? माझ्या वडिलांचा काय गुन्हा होता? अजितदादा, तुमचा एक आमदार राज्य नासवतोय. संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुखला अश्रू अनावर, न्यायसुद्धा त्यांनी मागितला. बिले पाहून साडेतीन हजार कुटुंबांना धक्का. सिडकोने सहा वर्षाचा दोन लाख रुपये मेंटेनन्स एकत्र पाठवला. सहाय्यक वसाहत अधिकाऱ्यांनी दिली एकतीस मार्चची डेडलाईन. विक्रीअभावी शिल्लक घरे विकण्यासाठी म्हाडाची शक्कल. खोनी शिरढोणमधील गृहप्रकल्पात शाळा, रुग्णालय बांधणार, तसेच इतर प्रकल्पात सुद्धा बांधणार का, याकडे लोकांचं लागलं लक्ष. विकृत चाळ्या करणाऱ्या परप्रांतीय गौरव आहुजाची मस्ती उतरली. वैद्यकीय तपासणीनंतर पोलिसांनी त्याला केली अटक. पिझ्झा देण्यासाठी आले नातलग, आरोपी कोल्हापूरपर्यंत पोहोचला होता. जबरदस्त छावाची पाचशे कोटींच्या क्लबमध्ये एंट्री. अभिनेता विक्की कौशल आणि रश्मिका मंदाना यांचा छावा चित्रपट पहिल्या दिवसापासूनच राज्यात आणि राज्याबाहेर चांगलं प्रदर्शन करत आहे. मुख्यमंत्री आदर्श ग्राम योजना मृत अवस्थेत. राज्यातील दोन हजार एकशे बहात्तर गावे विकासापासून वंचित. ही योजना फक्त कागदावरच उमटलेली दिसली, ग्रामीण भागात नाही.
टाकाऊ अन्नपदार्थामुळे बांधकामास आली मजबूती. I I टीचे अभिनव संशोधन. कार्बन उत्सर्जन घटत असल्याचाही केला दावा. काँक्रीटमध्ये जीवाणू मिसळण्याच्या जुन्या पद्धतीत कृत्रिम रसायन वापरणार. कृषी विभागात महिला राज. अन्य विभागांपेक्षा कृषी विभागात सर्वाधिक अठ्ठावीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के महिलांची संख्या. गेल्या काही वर्षांपासून कृषी विभागात महिलांची अनेक विभागात चांगली भरती झालेली दिसत आहे. नाशिकमध्ये पीएम किसानचे बांगलादेशी लाभार्थी, माजी खासदार किरीट सोमय्या यांचा आरोप. बोगस नावे केली उघड. कळवण पोलिसात तक्रार दाखल केली. बांगलादेशीला अटक करण्याची मागणी. दुःख सारून मायलेकींनी फुलवली निर्यातक्षम डाळिंब बाग. आखातेवाडे येथील त्या दोघींचा रडण्यापेक्षा कृतीवर आणि लढण्यावर निर्धार. पती मुलाच्या निधनानंतर संकटावर जिद्दीने मात करत यश मिळवलं. राज्यातील एकशे चोवीस केंद्रावर एक पॉईंट चार कोटी क्विंटल कापूस खरेदी, सीसीआयचे शपथपत्र. तसेच त्यासोबत केसर आंब्याचा हंगाम लांबणीवर, मोहराचा कालावधीही लांबला. तापमानामुळे फळगळ वाढण्याची शक्यता वर्तवली. द्राक्ष माल न्या, जागेवरच पैसे द्या. पेड कटिंग चा चालू झाली जोरात. उत्पादन घटल्याने यंदा उठाव किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार रुपये दर. रंगीत वाणाला उच्चांकी दर. चीन अमेरिका सोयाबीनचा खेळ बिघडवणार का? चीनकडून अमेरिकेत सोयाबीन आयातीवर दहा टक्के आकारला शुल्क. यामध्ये दोन्ही देशांचं नुकसान. यामुळे खेळ बिघडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तूर खरेदीचे निकष स्पष्ट. खरेदीचा गोंधळ कायमच. अमरावतीत चारच केंद्रावर खरेदी सुरू. बाजारात आवक वाढली. भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी म्हणजेच नाफेडमार्फत तूर खरेदीचे निश्चित करण्यात आलेले दिसत आहे. पतंजलीच्या फूड पार्कमधून होईल संत्र्यांचे मूल्यवर्धन. समूहाचे संचालक आचार्य बालकृष्ण यांची माहिती. नागपुरात सर्वात मोठा पतंजलीचा हा फूड पार्क होणार आहे. नमोचा वाढीव हप्ता येणार का? कर्जमाफीकडे सुद्धा लक्ष. राज्याचा अर्थसंकल्प आज सादर झाला. मात्र अजित पवारांनी ना लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले ना नमोचा एकवीसशे नंतरचा वाढला हप्ता. राज्यातील एकशे चोवीस केंद्रावर जवळजवळ दीड कोटी क्विंटल कापूस खरेदी झाली. सीसीआयचे शपथपत्र सादर. नऊ हजार पाचशे कोटींवर चुकारा शेतकऱ्यांना दिला. अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का? लिंबांचे दर आठ हजार रुपयांवर गेले. सप्टेंबरमधील पावसामुळे हस्त बहराला बसला फटका. देशात मोठी लागवड झाली संत्रा लागवड आणि यामध्ये देशात करोडोंची उलाढाल होते.
भरड धान्याचा वापर वाढला पाहिजे. इमडाच्या वतीने भरड धान्यातील संधी या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन शिबिर पुणे जिल्ह्यात आयोजित केले होते. त्यामध्ये तज्ज्ञांनी हे महत्त्वाचे मत मांडले. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.